घेतले बिल बिल करून डायरेक्ट. तर इथे डायरेक्ट आता जाऊया. कुठं जायचं रे? होम थिएटरला. तर गॉगल बघूया जरा, कारण ह्यो गॉगल आहे की नाही, ह्यो पण चांगलाच आहे, काही विषय नाही, पण मला अनेक गॉगल घ्यायचा आहे. तर मित्रांनो कसं काय Sampla ki vishy भावांनो, तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर आवरून आपण डायरेक्ट चाललोय डीमार्टला, कारण डीमार्ट मधनं आपल्याला घ्यायचं एक सेंट बेलाविटा. आता तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे, काय विषय नाही, जुना झाला आता, तेव्हा आम्हाला आत्ता घ्यायचा आहे. मग विषय काय झाला माहिती आहे काय, दिवाळीची तर सगळी खरेदी केल्या, कपडे बिपडे घेतल्यात, बूट बीट सगळं घेतले, प्लस घड्याळ ते सगळं घेतले, फक्त राहिले म्हणजे सेंट. माझा सेंट संपलाय, मग तेच आम्हाला घ्यायचं सेंट. तर बघूयात, चला आता डीमार्टला जायचं पहिला, चला. तर आता निखिल दुकानपाशी आलोय, तर गॉगल बघूया कसं काय आहे. तर विषय काय झालाय, गॉगल घ्यायला आलोय इथं निखिल दुकानच्या साईडला आहे बरोबर. तर गॉगल बघूया जरा, कारण ह्यो गॉगल आहे की नाही, ह्यो पण चांगलाच आहे, काही विषय नाही, पण मला अनेक गॉगल घ्यायचा आहे. तर बघूया तर कुठला आवडते गॉगल. एवढं बघितलं की काय कळत नाही. तर एक आवडला गॉगल मला ह्यो, बघूया तर ह्योच घेऊया. क्वालिटी दिसायला लागलाय, लांबनच क्वालिटी दिसायलाय.
मला हे बॉक्स नको गेम दाव.
तर कमेंट करून नक्की सांगा की गॉगल कसा दिसायलाय, क्वालिटी दिसायलाय का कसा दिसायलाय.
आपण गेम
घेतला तो गॉगल पाऊचमध्ये घातला आपल्या मिनी पाऊचमध्ये, कारण जरा तो कुठेतरी गावाला बिवाला जाताना ठेवला गॉगल. ह्यो काय दररोज वापरायला ठेवला, काय विषय नाही, कारण ह्यो ह्याच्यात आणि त्यात फरक काय माहिती आहे काय, ह्याच्यामध्ये हात धूळ जात नाही. मेन म्हणजे मी धुळीसाठीच घेतला गॉगल ह्यो, आणि तो जो आहे ते फक्त असंच टवाळकी करायला घेतलाय, हे करला मस्तीमारा करला, मग शोभाच करायला घेतलाय, म्हणून तो ठेवलाय पाऊचमध्ये, कुठं जातानाच घालायचं.
शोभात
तर चला तिथनं डीमार्टला जाऊया. डीमार्ट काय घरापासून जवळच आहे, काय विषय नाही. चला तर आपण डीमार्ट मध्ये एंट्री मारलेली आहे, काय विषय नाही. पाच मिनिटांमध्ये इथं पोहोचलोय, कारण घरापासून जवळ आहे सोडा, म्हणून काय वाटत नाही. आणि मोठं मोठं केलंय हे. पहिला गाडी लावतो आणि मग आतमध्ये जाऊया. आतमध्ये गेल्यावर लय भारी वाटते. तर विषय काय झाला, ही बॅग ठेवायला लागते पहिला, नाहीतर बॅग घेऊन आत चालत नाही. तर पहिला बॅग ठेवूया आतमध्ये, आत नाही चालत बॅग, चोरीचा आरोप करता इथं नाही देतात काय, मग लावून घेऊया ते काय बघा.
चालते की आज हे लावतात त्याला, हे लावून देतात की देतात.
चला कुठं आहे
कुठं परवा घेतला तेच सेट काय
ते व्यवस्थित कुठं आहे बघ. तर आम्ही आज आलोय बेलाविटा घ्यायला, ह्यातलाच कुठला तरी घ्यायचा आहे.
काय हे नको आता हे बघा होता हे होता लगेच ओळखते, कारण त्यातलं हे मी घेणार त्यामुळे ओळखते.
ए ह्योच की, ह्योच होता ना, हा ह्यो होता. कोण कोण वापरते मला कमेंट करून नक्की सांगा एकदा.
सत्तर रुपये तुला पे करतो.
ए चल नाही बाबा,
अरे उगीच कशाला चार ठेवू नको, पैसे वेस्ट करू नको रे.
काय दुसरं घेऊ कुठलं,
हे ना ही भारी सेट.
फायनल करूया. तर चला हे घेऊया आता आणि मग डायरेक्ट जाऊया.
मग सिंगल यात मिळते काय? सिंगल हे असते.
सिंगल बिंगल काय नसते. तर घेतले बिल बिल करून डायरेक्ट. तर इथे डायरेक्ट आता जाऊया. कुठं जायचं रे? होम थिएटर आणला. होम थिएटर आणत होतं, म्हणजे कॅन्सल झाला कारण त्यांनी केलीच नाही. त्यांनी म्हणलं दुपारी या, पण त्याच्या आधी जर असं काय तर ऊन आहे म्हणून जर असं बारीकमध्ये पिऊन जाऊया किंवा काहीतरी खाऊन जाऊया बावरा चौकामध्ये. आता गाडी तिकडे घालणार होतो, पण आता इकडे घालवले. तर चला. तर दादा आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, माझं कॉलेज दाखवतो तुम्हाला. मी ह्या कॉलेजला होतो, डॉक्टर बापूजी साळुंके कॉलेज आहे हे. तर मी ह्या कॉलेजला होतो, या कॉलेजमध्ये एवढी मजा केली की नाही, लय म्हणजे लय मजा केल्या. हे वा तर कोण कोण या कॉलेजला होतं जे मिरजेतले कुठले पण कुठले पण आता गावामध्ये व्हिडिओ बघतात माझं, तर या कॉलेजला कोण कोण होतं मला कमेंट करून नक्की सांगा. तर मिरजेत गर्दी बघा ही दिवाळीमुळं एवढी गर्दी झाली की नाही, तर गाड्या इथं निघायला झाल्यात. तर ही काहीच गर्दी नाही, काहीच म्हणजे काहीच गर्दी नाही ही. ह्याच्यापेक्षा जास्त गर्दी चार नंतर बघायला मिळते, इथं जागा पण नसत्या. ह्याला जायचं आहे.
अरे गॉगल कुठे टापला यो?
गॉगल माझाच घे.
आहे माझ्या डिक्कीतला टापला यो.
या पैसा असेल सतरा हजार रुपये द्या, सतरा हजार. तर मिरजेतलं काम झाले सगळं, तर ठरवलंय आम्ही आता काय खायचं ते म्हणजे पिझ्झा खाणार आहे जाऊन. भावाच्या दुकानपाशी, भावाचं दुकान आहे तिथे पिझ्झा खातो जाऊन आता.
पैसे घेत नाही ती.
क्वालिटी करते हा बाळ. नाही खरंच पैसे पैसे काय घेत नाही, तरी पण मी देतोय, काय विषय नाही. तर आपला पिझ्झा रेडी झालेला आहे, पनीर पिझ्झा. तर पहिला हे फोडून घेतो आणि मग ते काढ हे वन बाय प्लीज. गरम आहे, गरम आहे रे, तर थोडंसं गरम आहे. हम्म क्वालिटी. कोल्ड कॉफी प्याले बघा आता कोल्ड कॉफी काय विषय आहे. तर विषय काय झालाय, डायरेक्ट घरला जाणार होतो आणि एडिटिंग करत बसणार होतो, पण विषय काय झाला माहिती आहे काय, एकाचा कॉल आलाय बेडगमधनं. बेडग आता माहित असेल कोणाला, तर सांगलीमध्ये कोण असेल तर, तर त्यांचा व्हिडिओ करायचा आहे बेडगमध्ये जाऊन. तर तिकडे चाललोय आता. बेडग काय सात ते आठ किलोमीटर आहे फक्त मिरजेपासून, जवळ आहे म्हणून घेतले, कारण लई शूट बीट चालू आहे जरासं, कारण एडिटिंग करायला पण टाइम द्यायला पाहिजे. माझं तिकडे चाललोय, तर डायरेक्ट तुम्हाला बेडगमध्ये भेटतो, चला. तर आत्ताच आपलं शूट इथला बेडगमध्ये, बंधुप्रेम आहे नाव. तर बघूया आता आतमध्ये काय काय मिळते, तर चला. तर विषय काय माहिती काय, वस्त्र निकेतन आहे, म्हणजे सगळे ते एका ह्याच्यातच मिळते छतामध्ये. क्वालिटी क्वालिटी काय विषय नाही. तर इथला आज आपलं शूट आहे, तर पहिलं सगळं शूट घेऊया, तर बघूया चला.
शूट करून आत्ता घरला आलोय. आता जेवतो जरासं आणि मग झोपतो जरा. झोपणं एडिटिंग करायचं आहे, तर चला. ठीक आहे, झाला आहे दुपारी सगळं शूट ते राहून आम्ही संध्याकाळी डायरेक्ट मिरजेमध्ये चाललोय. कारण काय आहे, अनिकेतला पॅन्ट घ्यायचा आहे एक, कारण तिथे काल राहिलेलं मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलोय. मग त्यासाठी पॅन्ट घ्यायला आम्ही चाललोय अं, ह्याच्यामध्ये मिरजेमध्ये. आता कुठनं घ्यायचं ते आम्हाला काय कळण झालंय, कारण जास्त रेटची घ्यायचं दोन हजारपर्यंत. अनिकेतला मग बघूया, चला आता कुठनं घ्यायला मिळते, चला.
मग ट्रेंड्स मधनी की आहे.
अरे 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 काय आहे? तर मित्रांनो, मिरजेमध्ये गर्दी बघू शकता तुम्ही, किती गर्दी झाल्या. वा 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 वा, ही दिवाळीची गर्दी आहे, ही कायच नाही. अजून एक तासभर गेला की नाही बुक्का फाईट आणि वातावरण टाईट होते. तर तुम्हाला बोललो होतो की निखिलचा होम थिएटर घ्यायचा आहे, जे की इथं आम्ही रिपेअरला टाकलाय, दोन तीन दिवस झाले. तर आता बघूया भावाकडे कुठला आहे माहिती आहे का, जॅक मार्टिनचा. जॅक मार्टिनचा
विषय क्वालिटीज आहे.
क्वालिटीचा विषय आहे.
इकडनं दाखव रे.
किती वर्ष झाले रे याला?
दुकान तीन वर्ष झाले.
तीन वर्ष.
राहू दे, काय विषय नाही, ते एकच द्या.